नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमा ही अस्मितला आता टेरेसवर बोलावते. रमा म्हणते की अस्मित ये इथे खुर्चीवर बस. तर अस्मित छत्री हातात घेऊन आता रमासमोर खुर्चीवर बसतो. तर आता अस्मित म्हणतो की पण वहिनी. तर रमा म्हणते की अहो मला वहिनी नका ना म्हणू, मला रमा म्हणा रमा, आणि तुम्ही माझ्याकडे बघा प्रेम असल्यासारखं. तेव्हा आता अस्मित अजून अवाक झालेला असतो. तर रमा म्हणते की हे बघा तुम्ही माझ्या कानाकडे बघा. अस्मित आता कानाकडे बघतो. तर रमा म्हणते की जास्तसुद्धा बघू नका, म्हणजे कुणाला संशय यायला नको. प्रेम कळतंय का तुम्हाला, प्रेमाने बघायचं. तेव्हा आता रमा म्हणते की मला आपण आता नॉर्मल बोलू आणि तुमच्या घरच्यांबद्दल मला सांगा ना, मला खाली जाऊन सांगावं लागेल, तुमच्या घरी कोण कोण असतं. तेव्हा आता रमा आता अस्मितला ते विचारताच घाबरतच अस्मित म्हणतो की पाणी, मला पाणी हवं आहे प्यायला. तर पटकन आता रमा पाण्याचा ग्लास भरून अस्मितला देते. तर घटाघट अस्मित तो पाण्याचा ग्लास पिऊन टाकतो. रमा आता अस्मितकडे बघतच राहते. इकडे आता अक्षय आणि सीमा खालून रमा आता अस्मितला टेरेसवर घेऊन गेल्याचे बघतात. आता जोराने अक्षयला चापट मारत सीमा म्हणते की बघितलंस का तुझ्या नाटकाचा काय परिणाम आहे तो, आणि आता बस बघ आता वर काय करतायत ती. सीमा म्हणते की अक्षय तू पायावर स्वतःच्या हाताने धोंडा मारून घेतलायस आणि आता आपल्या घरात काय चाललंय ना ते मला कळतच नाही. हे सगळं जे काही चाललंय ना ते अक्षय संशयास्पदच चाललंय. हे बघ ना, अगोदर रेवाचं तुझ्यावर प्रेम होतं, तुझं लग्न झालं रमासोबत, नंतर पुन्हा रेवा या घरात आली, नंतर माझा बिचारा मुलगा अभि त्याची बायको गेली, तेव्हा त्याने दुसरं लग्न केलं तेही रेवाबरोबर. आता आता रेवाला तुझ्यासोबत लग्न करायचं हे नक्की चाललंय तरी काय? तेव्हा लग्न करण्यासाठी ती रेवा तुझ्या प्रेमात आहे अक्षय, आणि तुझी बायको कोण, ती रमा, ती आता अस्मितच्या प्रेमात पडली. अरे हे काय चाललंय? तेव्हा आता सीमा म्हणते की मला वाटतं हा सगळा दोष मुकादमांच्या घरातच आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तसं काहीच नाही आहे. तर तेवढ्यात रेवा तिथे येते आणि म्हणते की काय चाललंय. तर अक्षय आणि सीमा आता एकमेकांसोबत भांडू लागतात. अक्षय म्हणतो की एंगेजमेंटची अजून काहीच तयारी नाही आहे, कशी एंगेजमेंट एवढ्या लवकर होईल? रेवा म्हणते की आपल्याला एंगेजमेंटची तयारी करावी लागणार आहे अक्षय, आणि वेळेनुसार आपल्याला ब्युटी पार्लर वगैरे सगळं काही अरेंज करावं लागेल. रेवा म्हणते की छोटं शॉपिंग, मोठं शॉपिंग, खूप सारी तयारी, यासाठी आता वेळ काढावा लागणार आहे. अक्षय म्हणतो बरोबर आहे. दोघेही विचार करत असतात. तेव्हा आता रेवा म्हणते की अरे यासाठी विचार करावा लागत नाही अक्षय, कसला विचार करताय तुम्ही? अक्षय म्हणतो की खरंच आता मी प्लॅनिंग होतोय, पण तुम्ही दोघे आता एक काम करा, तुम्ही चर्चा करा, त्या पद्धतीने यादी बनवा. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तुम्ही विचार करा, मी पण जरा वर जाऊन विचार करतोय. तर अक्षय टेरेसवर जाऊ लागतो. तेव्हा आता सीमा म्हणते की आपण इथेच थांबूयात. तर रेवा म्हणते की अरे वर कुठे चाललाय? तर आता सीमा वर बघतच रेवाला म्हणते की आपल्याला आता साखर लागेल, काही पुडा लागेल, म्हणजे साखरपुडा आहे ना, काही पाहुणेसुद्धा लागतील. सीमाचे आता सगळे लक्ष वर असते. आणि आता रेवा आणि सीमा चर्चा करत असतात. तर इकडे आता वर रमाने अस्मितला आता सगळं काही सांगितलेलं असतं. तर अस्मित आता पाणी पिऊ पिऊ थकलेला असतो. अख्खा पाण्याचा मग अस्मितने रिकामा केलेला असतो. रमा म्हणते की अहो काय एवढं पाणी प्यायला तुम्ही? अस्मित म्हणतो की वहिनी तुम्ही काय बोलतायत ना ते कळतच नाही. तेव्हा आता रमा म्हणते की अहो वहिनी नका मला मला म्हणू तुम्ही. तेव्हा आता रमा म्हणते की ते सगळं सोडा, आपण नॉर्मल बोलूयात. तर रमा म्हणते घरी कोण कोण असतं तुझ्या? हसतच सावध होत अस्मित म्हणतो की घरी माझी आई असते आणि माझा भाऊ असतो. तर आता लगेचच रमा म्हणते की अच्छा ते सुद्धा इथेच राहतात का? तर अस्मित म्हणतो की नाही, ते सावंतवाडीला राहतात. तर लगेच रमा अक्षयला तिथे आल्याचे बघते आणि मोठ्याने हसत रमा म्हणते की अच्छा अच्छा द्या आता टाळी. आणि अस्मित रमाला टाळी देतो. तेव्हा आता अक्षय ते सगळं बघतो. रमा म्हणते की सावंतवाडी खूप छान गाव आहे, तिथे समुद्र आहे, निसर्ग आहे. रमा म्हणते तिकडे ना लाकडाची खेळणी मिळतात, भातुकल्याचे. माझे बाबा गेले ना की ते माझ्यासाठी घेऊन यायचे. इकडे अक्षय ते सगळं बघतो आणि विचार करतो की काय हसणं खिदळणं सुरू आहे आणि यांची एवढी गट्टी कशी काय जमली. आणि अस्मित हसतच म्हणतो की खूप मज्जा आली. तेवढ्यात रागाने अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की झाली का मज्जा करून आणि घरची खूप कामं राहिलीत. दोघांकडेही बघत अक्षय म्हणतो की आता घरची कामे मीच करतो आणि तुमच्या दोघांसाठी काय आणू, खायला प्यायला आणू की काही चाय आणू? तर आता हसतच रमा म्हणते की मला चहा चालेल, अस्मित तुला काय हवंय? तर आता कपाळाचा घाम पुसत अस्मित म्हणतो की मला सुद्धा चहा चालेल. तेव्हा आता अस्मित म्हणतो की मला कॉफी नाही आवडत. तर रमा म्हणते की आपल्या आवडीनिवडीसुद्धा किती जुळतात अस्मित, चहा सारखे आपण किती गोड असू आणि कॉफी पिणारे माणसं कडवटच असतात. आणि तिकडून लगेचच रेवा अक्षय माय क्युटी बॉय असे म्हणत अक्षयला हाक मारते. तेव्हा आता रमा म्हणते की अक्षय भाऊजी तुमची रेवा मॅडम तिकडे तुम्हाला हाक मारते क्युटी बॉय म्हणून. रमा म्हणते की जा ना मग, आम्हाला कशाला डिस्टर्ब करताय, बोलतोय ना आता आम्ही. अक्षयला आता खूप चिडचिड होत असते आणि राग आलेला असतो. रमा म्हणते की बोलू द्या आता आम्हाला, आणि कसं आहे ना, नवऱ्याने जर बायकोने जर हाक मारली ना पटकन जायला पाहिजे, बरोबर ना अस्मित? तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी नाही तुझ्या नवऱ्यासारखा तुरु तुरु याने तू हाक मारली का हा लगेच तुझ्या पाठीमागे पळल. अक्षय म्हणतो की मी नाही जाणार, मी मला हवंय ना तेव्हाच जाईल. तर रमा म्हणते ठीक आहे मग नका जाऊ. रमा म्हणते की जाऊ द्या नका जाऊ, आणि अस्मित तुम्हाला मी हाक मारल्याबरोबर लगेच दुडू दुडू धावत येशील ना? तेव्हा अस्मित म्हणतो येईल ना, मला बायकांची ऐकायची सवयच आहे. तर अक्षयला अजून राग येतो. अस्मित म्हणतो मला 3 बहिणी आहेत ना, दोघींचे लग्न झाले आणि एक माझ्यासोबत असते. अस्मित म्हणतो की नवऱ्याने बायकोचं ऐकलंच पाहिजे. तर रमा म्हणते की किती छान विचार आहेत हो तुमचे, असेच विचाराचा मला नवरा पाहिजे होता. तर आता अक्षय अजूनच चिडतो. तेव्हा आता आपले मनसुद्धा किती छान जुळतात. अस्मित तू खरंच खूप छान माणूस आहे आणि मला तुझी रिहर्सल्स देखील खूप आवडली. तेव्हा आता अस्मित म्हणतो की पण माझे केस गळतात. तर अक्षय हसतो तेव्हा रमा म्हणते की गळू द्यात की मग गळण्यासाठीच असतात. रमा म्हणते की अस्मित, तू किती साधा आहे, नाहीतर काही मुलांचे केस किती वाढलेले असतात, काही दिवसांनी असं वाटतं की वेण्या बांधावे लागतील. ती ऐकून अक्षय लगेच त्याच्या केसावरून हात फिरवतो. लगेच अक्षय त्याचे केस उडवतो. तर रमा म्हणते की केस उडवणं ही मुलींची स्टाईल आहे, मुलांनी का करावं असं? तेव्हा आता रमा म्हणते की मुलांनी कसं मुलांसारखंच राहावं. तर अस्मित लाजतच म्हणतो की रमा, मला तुमचे लांब केस खूप आवडतात. रमा ही लाजून चूर होते. अक्षय म्हणतो की आवडतात का? तर आता लगेच तिकडून अक्षय रागाने रेवाच्या बेडरूममध्ये येतो. रेवा अक्षयचे ते सगळे फोटो घेऊन बसलेली असते. रेवा म्हणते की बघ ना रे अक्षय, एवढे सगळे फोटो लावायचे बाकी आहे, पण आता एवढे सगळे फोटो कुठे कुठे लावायचे? अक्षय म्हणतो की काय डोक्याला ताप आणि हे काय इथे लावून ठेवलंयस तू हे सगळं? तेव्हा आता रेवा अक्षयकडे बघत विचार करते की रमा आणि अस्मितचं काहीतरी चाललंय, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर अक्षय म्हणतो की मला काय प्रॉब्लेम असणार आहे? रेवा म्हणते की गेल्या काही दिवसापासून बघते मी अक्षय, तू रमाबद्दल आता विचार करायला लागलाय. रेवा म्हणते की अक्षय, मला माहिती आहे रमा माझी मैत्रीण आहे, ती आपल्या अर्थाची काळजी घेते, तिला सांभाळते. रेवा म्हणते की पण अक्षय, लग्नानंतर मला हे रमाबद्दलचं विचार तुझ्या डोक्यातले अजिबात चालणार नाही बरं का. ते ऐकून अक्षय रेवाकडे बघतो. रागाने अक्षय रेवाकडे बघतो आणि विचार करतो की रेवा, पण त्यासाठी तुझं आणि माझं लग्न तर झालं पाहिजे ना, आणि ते तर कधी होणारच नाही. अक्षय विचार करतो की तिकडं रमा आणि अस्मितचं काय चाललंय, मी अस्मितला काय समजावतोय आणि तो काय वागतोय. अक्षयच्या डोक्यात आता चाललेला तो विचार बघून रेवा पुन्हा अक्षयकडे बघते आणि म्हणते की अक्षय, काय चाललंय तुझं? पहिल्यासारखा मला तू इम्पॉर्टन्स देत नाही बरं का. अक्षय म्हणतो की अगं माझ्या डोक्यात काहीच नाही, फक्त तूच आहे. तर रेवा म्हणते की असं आहे तर मग मी तुला पहिल्यांदा प्रश्न विचारला होता, या सगळ्या फोटोमधील काही फोटो फ्रेम करून कुठे लावायचे? इकडे आता अक्षयचे सगळे लक्ष रमाकडे लागलेले असते. अक्षय विचार करतो की रमाने स्वतःच्या पायावर उभं राहावं, सगळ्यांना सांगावं, तिच्या प्रेमाची कबुली द्यावी, यासाठी मी हे नाटक करतोय. आणि रमाचं हे काय भलतंच चाललंय. तर इकडे टेरेसवर रमा अस्मितला म्हणते की तुम्हाला खायला काय आवडतं? आणि आता इकडे तेवढ्यात सीमा ही टेरेसवर येते. तर रमा आता सीमा येताच अस्मितकडे बघून मोठमोठ्याने हसू लागते. तर आता सीमासुद्धा अस्मितकडे बघून मोठमोठ्याने हसत म्हणते की छान गप्पा चालल्यात वाटतं. सीमा म्हणते की बरं बरं मारा बरं का, चांगल्या गप्पा मारा. अरे चहा किंवा कॉफी काहीच नाही विचारलं का? सीमा आता अस्मितकडे बघत म्हणते की किती बारीक झाला तुम्ही. तर अस्मित स्वतःकडे बघतो. रमा म्हणते की आई, तुम्हाला मला एक सांगायचं बाकी आहे. उद्या किंवा परवा 2 दिवसांपैकी मला एक दिवसाची सुट्टी हवी आहे बरं का. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, कारण काय आहे ना, अर्थाचं उगीचच हाल नको व्हायला. सीमा म्हणते की घे की सुट्टी, मारा करा माझ्या अर्थाची काळजी घ्यायला आहोत आम्ही. तर आता सीमा म्हणते की छान तुम्ही मज्जा करा बरं का. आणि सीमा तेथून निघून जाते. हळू आवाजात अस्मित म्हणतो की वहिनी आता पुढं काय? तेव्हा आता रमा म्हणते की जरा हळू, वहिनी म्हणू नका मला, रमा म्हणा.
इकडे आता अस्मित म्हणतो की बरं रमा, सुट्टी कशासाठी हवी? रमा म्हणते की मला सुट्टी हवी आहे ना, हे आता आई त्यांना जाऊन सांगतील आणि त्यांचा जळफळाट होईल, कारण तुमच्याबरोबर येण्यासाठी सुट्टी हवी असे त्यांना वाटेल ना. तर तेवढ्यात आनंद तिथे येतो आणि दोघांकडे बघतो. त्यानंतर आनंद आता अस्मितच्या खांद्यावर हात ठेवत खांदा थोपटवत म्हणतो की काय छान गप्पा चालल्यात वाटतं दोघांच्या. हसतच आनंद म्हणतो की काही हवंय का तुला अस्मित, काही नको असेल ते तरी सांग. आनंद म्हणतो की मी आहे ना. तर रमा म्हणते की नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे आनंद दादा. रमा म्हणते की आम्ही एकमेकांशी छान गप्पा मारतो आणि एकमेकांशी जुळवून घेतोय. तर आता आनंद म्हणतो की अच्छा जुळवून. रमा म्हणते की आता लग्न झाल्यानंतर एकमेकांच्या आवडीनिवडी माहीत असायला हव्यात ना. रमा म्हणते की मन जुळायला हवेत, विचारही जुळायला हवेत. आनंद म्हणतो की छान बरं का रमा. तेव्हा आता आनंद म्हणतो की चालू द्या तुमच्या गुटगुटीत गप्पा. आणि आनंद विचार करतो की ही रमा काय चाललंय हिचं, मला तर काहीच कळत नाहीये. आनंद म्हणतो की या घरात काय चालू आहे. आनंद म्हणतो की चालू द्या बरं बरं का तुमचं ते. तर आता आनंद निघून जातो. तेव्हा अस्मित म्हणतो की रमा, हे सगळेजण येऊन तुझी चौकशी का करून जात आहेत? तेव्हा आता रमा हसतच म्हणते की त्याचं काय आहे ना, त्यांच्या सगळ्यांच्या पायांखालची जमीन सरकली आता. मी जे काही वागते ना ते आता त्यांना झेपत नाही. रमा म्हणते की आता अजून मज्जा येणार, अजून ते अस्वस्थ होणार आणि आपल्याला आता हे नाटक असंच अजून चालू ठेवायचं आहे अस्मित. इकडे आता रेवा पुन्हा अक्षयला तिचे फोटो दाखवत म्हणते की अक्षय बघ ना हे फोटो, आणि मी यामधले काही फोटो सिलेक्ट करून ठेवणार आहे. अक्षयचे लक्ष आता सगळे रमाकडे लागलेले असते की अक्षय पण लग्नात तुला आता हेअरकट करावा लागणार बरं का, त्यामुळे तू छान दिसशील. अक्षय पटकन आता दरवाजाच्या बाहेर जाऊन वर बघू लागतो. तर पाठीमागून रेवा म्हणते अक्षय मी तुझ्याशी बोलते. आणि आता रेवा म्हणते काय चाललंय अक्षय तुझं. रेवा आता अक्षयकडे येऊ लागते. पटकन आता रेवा कॉटवरून खाली पडते आणि आता रेवाचा पाय लंगडलेला असतो. रेवा रडतच म्हणते की अक्षय काय चाललंय तुझं, अरे मी पडले इकडे. तर अक्षय रेवासमोर येत म्हणतो की अगं उठ उठ उठ, कशी पडलीस तू. रेवा म्हणते की अक्षय तुझं काय चाललंय, अरे बघ ना रे माझ्याकडे. अक्षयचे सगळे लक्ष आता रमाकडे असते. तेव्हा आता रडतच रेवा म्हणते की अरे हात दे ना मला. तर अक्षय वर दुसरीकडे बघत आता इकडे तिकडे हात करू लागतो. तर रेवा म्हणते असं काय करतोयस अक्षय, अरे मला दुखतंय. आणि आता अक्षयच्या हाताला धरून रेवा पुन्हा कॉटवर बसते. रडतच रेवा आता अक्षयला म्हणते की तुझं माझ्याकडे लक्षच नाहीये आणि रेवा तिच्या पायाला धरते. आणि आता अक्षय बाहेर जाऊ लागतो. रेवा म्हणते की आता मला सोडून कुठे चाललाय. राग येऊन अक्षय म्हणतो की अगं बाई तुला लागलंय की नाही, मग औषध आणायला चाललो. आणि रागाने अक्षय बाहेर निघून जातो.
इकडे आता अस्मित पुन्हा त्याच्याकडची पाण्याची बाटली पिऊन टाकतो आणि अक्षय येत असल्याचे अस्मितला दिसते. पटकन आता अस्मे हा रमासमोर येतो आणि म्हणतो, अक्षय येतोय. तेव्हा हसतच रमा म्हणते की अस्मित, मला लहान बाळ खूप आवडतात बरं का, तेव्हा लग्नानंतर आपण लगेचच बाळाचा विचार करूयात आणि मला 5-6 बाळं हवीत. तेव्हा अस्मित बोटं मोजू लागतो तर अक्षय वर येत ते सगळं ऐकतो आणि अक्षयला खूप चीड आलेली असते. अक्षय आता रागारागाने आणि तावातावाने रमाकडे येऊ लागतो. तेवढ्यात अक्षय तिथे येतो तर अस्मित त्याच्या डोक्यावरची छत्री अक्षयच्या डोक्यावर धरतो. तर आता लगेचच अस्मित म्हणतो की चहा कुठे? तेव्हा अक्षय म्हणतो की चहा हवाय त्यांना, जा घरातली कामं करा. तर रमा म्हणते की मी का चहा आणू, आमच्यासाठी तुम्ही चहा घेऊन येणार होता ना, असे रमा अक्षयला बोलते. म्हणून मी अस्मित बरोबर बोलत बसले असे रमा अक्षयला सांगते. रमा म्हणते की आमचं खूप महत्त्वाचं डिस्कशन चालू होतं, लग्नानंतरचं प्लॅनिंग. अक्षय आता खूप जळफळाट होऊन दोघांकडे बघत असतो. रमा म्हणते की बाळाचं प्लॅनिंग. रमा अक्षयला म्हणते की तुम्ही घेऊन या ना चहा, बघा बरं आमचं किती महत्त्वाचं प्लॅनिंग चालू होतं. तेव्हा अक्षय म्हणतो की या घरचा मालक मी आहे, तेव्हा मी ठरवेन मला चहा करायची की नाही, आणि मला नाही करायचा चहा, जा तुमचं तुमचं कामं करा. तेव्हा आता अक्षय अस्मितला म्हणतो की तू जा ऑफिसला आणि ऑफिसमध्ये चहा घे. अस्मित जाऊ लागतो तर रमा म्हणते की तुम्ही माझ्या नवऱ्याला का ओरडता असे? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू माझ्या डोक्याला डोकं लावू नकोस बरं का आत्ता. अक्षय म्हणतो की मला काही सांगू नको, जा अर्थासोबत काम करायला जा, तिला सांभाळायला जा, बाकीचे घरातले सुद्धा कामं आहे ते करायला जा. त्यानंतर रमा म्हणते ठीक आहे जाते मी. तेव्हा आता रमा म्हणते की बाय अस्मित. तर आता लगेच रमा ही छत्री खाली करते तर अक्षय छत्रीवर करत म्हणतो की काय चाललंय तुमचं? रमा म्हणते की असं काय, मला व्यवस्थित बाय तर म्हणू द्या, नाहीतर कामावर लक्ष नाही लागत. तर अक्षय अवाक झालेला असतो आणि प्रेमाने रमा अस्मितकडे बघत बाय अस्मित असे म्हणत हळूहळू अस्मितकडे प्रेमाने बघत जाऊ लागते. तर अक्षयचा मोठा जळफळाट होत असतो. इकडे आता रमा ही रात्री बेडरूममध्ये येऊन मोबाईल बघत असते. तर अक्षय दरवाजातून डोकावून रमाकडे बघतो आणि म्हणतो की काय चाललंय हिचं, किती सुंदर हसते आणि किती सुंदर दिसते आणि आत्तापर्यंत ही जागीच आहे, पण मोबाईलमध्ये काय बघते असे अक्षय विचार करतो. पटकन आता अक्षय रमाजवळ येतो आणि म्हणतो की काय चाललंय, घड्याळात किती वाजले बघितले का, आणि आता मोबाईलमध्ये काय बघते? लाजेने आता रमा म्हणते की अस्मितसोबत गप्पा मारते. तर अक्षय म्हणतो की गप्पा बघू मोबाईल. तर आता रमा म्हणते की काय चाललंय तुमचं हे? बाजूला जात रमा म्हणते की असा दुसऱ्याचा फोन नसतो बघायचा आणि सांगितलंय ना मी चॅटिंग करते. तर आता रमा म्हणते की मी आता अस्मितसोबत हे असंच बोलते आणि चॅटिंग करता करता अस्मितची मी गंमत करते. अक्षय आता अवाकच झालेला असतो. अक्षय म्हणतो की ही वेळ आहे का चॅटिंग करायची? रमा म्हणते की मग चॅटिंग नको का करायला?
तोपर्यंत मला कसे कळेल की तो माणूस म्हणून कसा आहे? रमा म्हणते की हल्ली बाजारात काय आहे ना, बॉक्समध्ये आतमध्ये काही वेगळंच असते आणि बॉक्स वेगळाच असतो. तसं माणसांसोबत सुद्धा असतं, एकदा गोल गोल फिरवायचं आणि नंतर मग मूळ स्वभाव बाहेर येतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो बरोबर, आणि अस्मित कसा आहे कळलं ना तुला आता, तेव्हा त्याचा जास्त विचार करू नकोस. रमा ते ऐकून हसू लागते. रमा म्हणते की म्हणूनच तर चॅटिंग करते, कळेल आता मला हळूहळू. अक्षय म्हणतो की अगं चॅटिंग करायची ही वेळ आहे का? अक्षय म्हणतो की ऊन डोक्यावर आलं ना मग चॅटिंग करावं, असे रात्रीची वेळ म्हणजे चॅटिंग करणं धोकादायक असतं. तेव्हा आता रमा म्हणते की एवढा चांगला जोडीदार मिळाला, आता सगळं काही जोडून घेईल मी. अक्षय आता पुन्हा अवाक होतो आणि आता लगेचच अक्षय हा कसे तरी अरे व रमाला नादी लावून झोपी लावतो. तर रमा म्हणते की मला आवडतोय अस्मित. तर आता लगेचच अक्षय विचार करतो की अक्षयच्या जागी अस्मित, आता काय करू. इकडे आता सीमासुद्धा दुसऱ्या दिवशी रमाकडे येऊन रमाला आता बोलू लागते. तर रमा म्हणते की काय अस्तित्व आहे माझं या घरात, माझी आता खोली नाही राहिली ती माझी, या घरात माझा नवरा नाही राहिला माझा, तेव्हा काय अस्तित्व आहे माझं या घरात सांगा ना तुम्ही. रमा म्हणते की तुम्हाला तर रेवा आवडती तुमची सून म्हणून. इकडे आता आनंद हा आता रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की तुझ्या मनात आता जे काही चाललंय ना ते प्लीज मला खरं खरं सांग, तुला अर्थाची शपथ आहे. तेव्हा आता रमा ही आनंदकडे बघू लागते. तर आता रमा आनंदला सगळं काही अस्मितच्या प्रेमाचं नाटक चालू आहे हे सत्य सांगणार का आणि अक्षयचं सत्य कसे समजून घेणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.